नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक सात हजार क्विंटल, किमान दर तीनशे, जास्तीचा दर चौदाशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक अठरा हजार क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, जास्तीचा दर दोन हजार छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड उन्हाळा कांदा आवक चार हजार चौसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे, जास्तीचा दर सोळाशे बहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसुल उन्हाळा कांदा आवक चार हजार क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक चार हजार एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे एक रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक चार हजार एकावन्न क्विंटल, जास्तीचा दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये, कमीत कमी दर अडीचशे रुपये क्विंटल. बाजार समिती वैजापूर शिऊर उन्हाळा कांदा आवक एक हजार एकशे एकसष्ट क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल.